हे शेवग्याच्या shenga आहे, भरले भरीव shenga आहे ह्या. तर याला मी दोन तीन पाण्याने पहिले थंड्याच पाण्याने धुतलेले आहे आणि मीठ टाकून त्याला बॉईल केलं आणि पूर्णपणे ऐंशी पर्सेंट शिजल्यावर त्याचे मी अंदरचं मांस चमच्याने काढत आहे, बिया आणि मांस. आता हे मांस मिक्सरमधून काढणार, मी पेस्ट बनवणार.
हे शेवग्याच्या शेंगाचे बी आणि हे बी आणि मांस आहे. शेवग्याच्या shenga बॉईल केले आहे.
शेवग्याच्या शेंगाचं
तर याला मी मिक्सरमध्ये टाकणार आणि फोडणीसाठी कांदे, लसूण, सांबार, टमाटर, धने पावडर, जिरं पावडर, हे तिखट पावडर, हे हळद पावडर आणि हे लसूण पेस्ट.
आता इकडे मी मसाले घेतलेले आहे तडका देण्यासाठी. हे धने पावडर, तिखट पावडर, हळद पावडर, लसूण पेस्ट,
तर हे सगळं असं टाकणार मी.
कांदा, जिरं पावडर
आणि हे डाळ शिजवलेली आहे हे बघा.
आणि हे डाळ शिजवलेली आहे हळद टाकून.
आणि हे शेवग्याच्या शेंगाची. आता याला मी आणि हे तडका द्यासाठी तेल तर हे ह्याच्यात टाकणार मी.
हे कढई. आता याचे बिया
याची मी पेस्ट बनवणार,
बिया मिक्सरमधून पेस्ट बनवत आहे.
कारण का याच्यात बिया वगैरे आहे ते व्यवस्थित लागणार नाही म्हणून. आता ही पेस्ट झाली शेवग्याच्या शेंगाची, पूर्ण हे पेस्ट केली.
तर ही पेस्ट झाली आहे, मिक्सरमधून काढली.
आता समोरची प्रोसिजर.
आता गॅस सुरू करून मी दोन पळी तेल टाकणार. तेल गरम झाल्यावर कांदा टाकला आणि आलंची पेस्ट नंतर बनवली, विसरली होती.
आता लसूणची पेस्ट टाकली, सांबाराची पानं टाकले, टमाटर टाकलं आणि ते पावडर टाकले, धने पावडर, जिरा पावडर, हळद पावडर, तिखट पावडर. आणि टमाटरला, कांद्याला सगळ्या पेस्ट शिजण्यासाठी ते फिरवत आहे. थोडं गळण्यासाठी मीठ टाकलं. वाफ काढते एक.
टमाटर सगळे गळले, पेस्ट बाहेर काढून ठेवलं.
तेलामध्ये ते कांदा, लसूण, टमाटर सगळं पेस्ट झाल्यावर थोडंसं ते वरून तडका देण्यासाठी काढला आणि हे पेस्ट टाकली शेवग्याच्या शेंगाच्या मगजचे अंदरचा भाग जो असतो ना त्याचा, जे की मी पेस्ट बनवली मिक्सरमधून काढून. आता त्याला पाच मिनिट शिजवते. पाच मिनिटानंतर मी डाळ टाकली, जे की मी पहिले शिजवून ठेवली होती. त्याच्यात थोडं मीठ टाकलं, हळद टाकून डाळीला शिजवलं होतं. डाळ ही मी ऐंशी टक्के शिजवली, थोडी डाळ अशी त्याच्यात नंतर शिजेल. पाच मिनिट झाले आहे.
थोडं पाणी टाकलं मी. थोडी घट्ट झाली होती, तर थोडी सॉफ्ट होण्यासाठी. ही daal fry आहे, ही गाडीच बनवली थोडी. ही झाली आहे. आता मी याच्यामध्ये सांबार टाकला आणि तिखट पावडर थोडं आणि हळद, धने पावडर टाकला, त्याचा तडका दिला. ही झाली आहे daal fry शेवग्याच्या shenga.